राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
नव्या वर्षाची नवी सुरुवात करत प्रभाग क्रमांक 20 बिबवेवाडी शंकर महाराज मठ परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा जोरदार शुभारंभ करण्यात आला. बिबवेवाडी ओट्टा गणेश तरुण मंडळ इथे गणरायाची आरती करून आणि नारळ फोडत अधिकृत प्रचाराला सुरुवात झाली. वेळ बदल घडवण्याची, वेळ घड्याळाला निवडण्याची अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. फटाक्यांच्या आतषबाजीमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी प्रभाग क्रमांक 20 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार गौरव गणेश घुले, प्रीतम नागापुरे, अस्मिता शिंदे आणि रश्मी अमराळे यांनी थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेत जनतेशी संवाद साधत प्रचाराला सुरुवात केली. गणेश तरुण मंडळ येथून सुरू झालेला हा प्रचार बिबवेवाडी वाटा, जेधे नगर, सोबा सवेरा, राजयोग सोसायटी, पूनम पार्क, संत एकनाथ नगर, पुण्याई नगर मार्गे पुढे जात पुण्यनगरी येथे समारोप करण्यात आला. या प्रचाराच्या रॅली दरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून यावेळी बदल निश्चित अशी भावना मतदारांमध्ये दिसून येत आहे. नव्या वर्षात नव्या नेतृत्वासह प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी सुमित आणि आपण बघताय Media World News Network Pune. खर तर आज अधिकृतपणे प्रचाराचा शुभारंभ संपूर्ण पॅनल असतील या ठिकाणी करत आहे. आपण ज्या ठिकाणी सध्या उपस्थित आहोत ते आहे क्रमांक 20 बिबवेवाडी वट्टा शंकर महाराज मठ या ठिकाणचे अधिकृत पॅनल जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी देण्यात आलं होतं, त्याचा खऱ्या अर्थानं आता या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ गणरायाच्या चरणी देऊन जात आहे. पॅनलचे प्रमुख गौरवजी घुले माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने आता या प्रचाराचा शुभारंभ आपण या ठिकाणी केला आहे आणि काय आवाहन कराल?
आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि तो आम्ही सुरुवातीला आज नारळ फोडून सुरुवात केली आहे प्रचाराला. तसं तर आमचा प्रचार गेले 6 महिन्यांपासून चालू आहे, पण आज अधिकृतरित्या आपण गणपती बाप्पाच्या चरणी नारळ फोडून आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. तुम्ही सगळ्यांमध्ये उत्साह बघत असाल, एकदम उत्साह आहे. आम्ही सर्वजण उमेदवार आहोत इकडं, फक्त 4 नाही पण इकडं प्रत्येक माझे भावा बहिणी, माता भगिनी सगळे उमेदवार आहेत. यावेळेची निवडणूक लोकांनी उचलून धरलेली आहे. तुम्ही प्रतिसाद बघत आहे आणि नक्कीच असा आमचा सगळ्यांचा उत्साह 16 तारखेला जल्लोषापर्यंत असणार आहे आणि पुढचे 5 वर्ष याच जोमाने आम्ही काम करत असणार आहे. जसा गणराय आमच्या पाठीमागे इतक्या दिवसांपासून आहे, तसंच अजूनही जे काय आपण कार्य हाताशी घेऊ ते नक्की तडेसपर्यंत नेस्तवर गणराय आमच्यावरती आशीर्वाद ठेवावं हेच आम्ही बाप्पा समोर आज प्रार्थना केली आहे.
राहायला मी गेले 15 वर्ष गणेश भक्त आहे मंडळाचा गणरायाला म्हणले की आम्ही चारही जण भरघोस मताने विजय झालो पाहिजे. न्याय गणेश भक्तचरणी प्रार्थना केली आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या, आनंदाच्या दिल्या, भरभराटीच्या जाव्या. सर्व नागरिकांना एकच सांगणार की येणाऱ्या 15 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ चिन्ह पुढे बटन दाबून आम्हा चौघांना भरघोस मताने विजय करावे, हेच मी नागरिकांना आवाहन करतोय.
खरं तर आज आमचा प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. गणरायाकडे हीच विनंती आहे, तसंच आम्ही काम करत राहू हे सुद्धा आश्वासन त्यांना दिलेलं आहे. धन्यवाद.
हे सांगेन की आज आम्ही चारही उमेदवार जमिनीवर राहणारे आहोत आणि कार्यकर्त्यांवरती, कार्यकर्ते नाही म्हणणार, हे सगळे आमचे बंधू भगिनीच आहेत. तर त्यांनी आमच्यावर विश्वास जो टाकलाय तो पूर्ण जनतेने आमच्यावर विश्वास टाकावा आणि आम्हाला चौघांनाही विजयी करून द्यावं हीच गणराया चरणी आम्ही प्रार्थना केली आहे. आम्ही नक्कीच सगळ्यांची कामं अगदी मनापासून आणि पूर्णपणे करूच.
तर आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी पॅनलचा या ठिकाणी प्रारंभ चालू आहे. अनेक उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये, जो उत्साह आहे तो या ठिकाणी दिसून येतोय. नक्कीच या प्रभागामध्ये बदल घडेल असा विश्वास संपूर्ण पॅनलने या ठिकाणी दिसून येतोय. मी सुमित आंबेकर, मीडियावर साठी पुणे.